त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे. आता मला 5 वर्ष दुसरं काही काम नाही. जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं, जत शहराचा चेहरामोहरा बदलणं, ऊसाचा कोयता माझ्या भगिनीच्या हातातनं हद्दपार करणं, मी सगळ्यात मोठं चॅलेंज स्वीकारलंय. 35,000 ऊस तोड मजूर आता मी मताला आणले त्यांना, ते बाहेर गेले होते ऊस तोडीला. आज थंडी किती पडल्या बघा ना. मी सकाळी जेव्हा घरातून बाहेर पडलो 5-5:30ला, तेव्हा मला शक्य नव्हतं गाडीत बसायचं. मग ती माझी मायमाऊली त्या कापडी पालामध्ये किंवा मेन कागदाच्या पालामध्ये कशी राहत असेल. माझ्यावरती सगळ्यात मोठं आव्हान आहे की तो ऊसाचा कोयता हद्दपार करणं. आणि मी तुम्हाला सांगतो विश्वासानं 2 वर्षाच्या आतमध्ये ऊसाचा कोयता हद्दपार करणार, तिथल्या पोरांच्या हाताला काम देणार. MIDC जी उमदीची आहे त्या MIDC मध्ये साहेबांच्या पाठीमागं लागून मी मोठा प्रकल्प आणणार म्हणजे आणणार. त्यामुळं आता तिथं काम करायला का एकदम चांगलं आहे. आणि अरे तो विषय आता कुलदीप दादा,
मंत्रिपदाच्या पण हे सगळे प्रश्न.